Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अवैध वाळू वाहून नेणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली उलटून झालेल्या अपघातामध्ये मजुराचा मृत्यू झाला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावल तालुक्यातील चिखली खुर्द गावाजवळच्या एका शेतात अवैध वाळू उपसा करणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली उलटल्याची घटना घडली. या संदर्भात यावल पोलीस स्थानकात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की चिखली खुर्द येथील शेताजवळ यावल तालुक्यातील टाकरखेडा येथील निवासी असलेल्या विनोद राजू कोळी वय छत्तीस हा चालक अवैध वाळू आपल्याकडील विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरमधून वाहून नेत होता. दोघांविरोधात गुन्हा दाखल. दरम्यान तो वेगाने ट्रॅक्टर चालवत असताना अचानक ट्रॉली उलटली. या ट्रॉलीमध्ये बसलेला विष्णू तिलकचंद सोनवणे व एक्केचाळीस राहणार भालशिव तालुका यावल हा इसम याखाली दबला गेल्याने जागीच ठार झाला. या संदर्भात चिखली खुर्द येथील पोलीस पाटील रवींद्र बाबूराव सावळे यांनी फैजपूर पोलीस स्थानकात दिलेल्या फिर्यादीनुसार ट्रॅक्टरचा मालक काशीनाथ नथ्थू कोळी भालशिव तालुका यावल आणि चालक विनोद राजू कोळी यांच्या विरोधात भादवी कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस, तीनशे एकोणऐंशी, एकशे नऊ तसेच महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील अधिनियम अठ्ठेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास अहवालदार राजेश बहाटे आणि उमेश चौधरी हे करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, यावल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.